ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
केंद्रीय मोटर वाहन नियमानुसार राज्य शासनाने सर्व वाहनांना हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन नंबरप्लेट बसविण्याची तरतूद केली आहे. त्यानुसार जिल्ह्यातील वाहनधारकांनी हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन नंबरप्लेट बसवावी, असे आवाहन उपप्रादेशिक परिवहन अधिकारी विजय पाटील यांनी केले आहे. जिल्ह्यासाठी एजन्सी निश्चित करण्यात आली असून H S R P number प्लेटसाठी बुकिंग करण्यासाठी महाराष्ट्र S R P dot com हे पोर्टल निश्चित करण्यात आले आहे. वाहनधारकांनी पोर्टलवर बुकिंग करून त्यांच्या सोयीप्रमाणे अपॉइंटमेंट घेऊन H S R P number plate बसवून घेण्यात यावी. वाहनधारक सोलापूर कार्यालयातील नोंदणीधारक नसला तरी सोलापूरमध्ये वाहन वापरत असल्यास वाहनास H S R P number plate बसविणे आवश्यक आहे. H S R P number plate बसविण्यासाठी दुचाकी, ट्रॅक्टरसाठी साडेचारशे रुपये, तीन चाकीसाठी पाचशे रुपये, इतर सर्व वाहनांसाठी सातशे पंचेचाळीस रुपयांप्रमाणे जी एस टी वगळून शुल्क आकारण्यात येणार आहे. वाहनधारकांना त्यांच्या वाहनावर H S R P number plate बसविण्याबाबत तक्रारी असल्यास संबंधित सेवा पुरवठाधारकांच्या पोर्टल तसेच सोलापूर प्रादेशिक परिवहन कार्यालयात तक्रार दाखल करू शकतील. वाहनांच्या नंबर प्लेट छेडछाड व बनावटगिरी करून होणारे गुन्हे कमी करणे, रस्त्यावर धावणाऱ्या वाहनांची ओळख पटविणे तसेच राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टिकोनातून सर्व वाहनांना एच एस आर पी बसविणे आवश्यक आहे. यासाठी सर्वोच्च न्यायालयाने निर्देश दिले आहेत. त्यामुळे जिल्ह्यातील वाहनधारकांनी वाहनांना H S R P number plate बसविण्यासाठी सूचना देण्यात आल्या आहेत. जिल्ह्यातील नागरिकांनी त्यांच्या वाहनांवर H S R P number plate बसविली नसल्यास वाहनाचे मालकी हस्तांतरण, पत्ता बदल, वित्तबोजा चढविणे, उतरविणे, दुय्यम प्रत, विमा अद्ययावत करणे आदी कामकाज थांबविण्यात येणार आहे. H S R P number plate नसलेली वाहने, बनावट H S R P number plate असलेल्या वाहनांवर दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे, असे उपप्रादेशिक परिवहन अधिकारी विजय पाटील यांनी कळविले आहे.